सुखकर्ता सुपर बाजार, प्रजासत्ताक दिन चिराई हो. प्रजासत्ताक दिनाच्या शुभ पर्वावर सुखकर्ता सुपर बाजारची दिग्रसकरांना खास भेट. 4 दिवसीय विशेष ऑफर. 1100 रुपयाच्या खरेदीवर कुपन, तर 1100 ते 6600च्या खरेदीवर एक गिफ्ट. दररोज दोन लाडक्या बहिणींना पैठणी. संपूर्ण जानेवारी महिना अनेक वस्तूवर buy one get one offer. Govardhan घी, तेल, ड्रायफ्रूट, गहू, डाळी, लोणचे, रामबंधू पापड यासह अनेक नामांकित वस्तूवर 60% सूट. विशेष ऑफर केवळ 24 जानेवारी ते 27 जानेवारी पर्यंत मर्यादित. सुखकर्ता सुपर बाजार, मानोरा चौक, दारव्हा रोड, बंग सिटी सेंटर, दिग्रस. संपर्क 7066444700. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. तहसील कार्यालय व नगर परिषदेच्या झेंडावंदनाला जनसागर उलटला. 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आज दिनांक 26 जानेवारी रोजी दिग्रस शहरातील शाळा, महाविद्यालय, कार्यालय येथे झेंडावंदन पार पडले. नगर परिषद दिग्रसकडून सकाळी 8 वाजून 15 मिनिटांनी सार्वजनिक झेंडावंदन करण्यात आले. मुख्याधिकारी अतुल पंत यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले, तर शासकीय ध्वजारोहण तहसील कार्यालय दिग्रस येथे 9 वाजून 15 मिनिटांनी संपन्न झाले. तहसीलदार मयूर राऊत यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. तहसील कार्यालय तसेच नगर परिषदेच्या सार्वजनिक झेंडावंदनाला जनसागर उलटला होता.
आकाशी होशी स्वतंत्रते भगवती, स्वतंत्रते भगवती चांदण्या चम चम लख लखशी. वंदे त्वामहं यशोयुता वंदे, यशोयुता वंदे. जयोस्तु ते, जयोस्तु ते श्री महान मंगले शिवास्पदे शुभदे. स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुता वंदे, यशोयुता वंदे. गालावरच्या कुसुमे किंवा कुसुमांच्या गाली राष्ट्रतेची वंदे जयोस्तुते श्री महान मंगले शिव श्री स्वतंत्रते, स्वतंत्रते श्री स्वतंत्रते. तुझ्यासाठी चर शरण चराचर शरण श्री स्वतंत्रे जयोस्तुते श्री महान मंगले शिवास्पदे शुभदे. स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुता वंदे, यशोयुता वंदे, वंदे वंदे वंदे.
परेड! परेड! राष्ट्रध्वज को सलामी देंगे. सलामी शस्त्र.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे. जय हे जय भारत माता की महाराष्ट्र माता, जय जय महाराष्ट्र माता.
बगल शस्त्र परेड विसर्जन.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.